कराडकर नागरिक ज्या मुख्याधिकाऱ्यांना त्रस्त होते, अखेर जाता जाता या मुख्याधिकाऱ्यांनी आपला रंग दाखवलाच. कराडचे नागरिक या मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होते. नगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी सुद्धा या मुख्याधिकाऱ्यांवर नाराज होते. मात्र त्यांच्यापुढे कोणीही अधिकारी कर्मचारी नोकरी जाण्याच्या भीतीने काहीच बोलत नव्हते. या महाशयांनी मात्र कराडला वाऱ्यावर सोडल्याची चर्चा कराडमध्ये सुरू होती. आता हे महाशय चक्क लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेत. कार्यमुक्त मुख्याधिकारी शंकर खंदारे यांच्यासह सहाय्यक नगर रचनाकार स्वानंद शिरगुप्पे तसेच बांधकाम विभागाच्या कनिष्ठ लिपिक तौफिक शेख या चौघांनी लाचेची मागणी केल्याची तक्रार फिर्यादीने लाचलुचपत विभागाकडे केली होती. त्यानुसार अजिंक्य देव या खासगी इसमाकडून लाच घेताना कार्यमुक्त मुख्याधिकारी आणि त्यांचे तीन साथीदार सापडले असल्याचे लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली. अवघ्या काही महिन्यापुरते कराडचा कारभार सांभाळणारे हे कार्यमुक्त मुख्याधिकारी शंकर खंदारे यांनी आपल्या उद्धटपणामुळे कराडकरांना वेठीस धरल्याचे अनेक वेळा पाहायला मिळाले. पण आता तर यांनी कराडला वाऱ्यावर कसं सोडलं होतं याचाच हा पुरावा म्हणावा लागेल. Thebestthink team, Karad.